बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात बदल हा एका क्षणात घडत नसतो, तर त्यासाठी माणसाला त्याच्या जीवनात व कार्यात त्यासाठी अनेक रात्र जागाव्या लागतात. बांधवांनो, माणसाच्या जीवनात बदल हा एका क्षणात घडत नसतो, तर त्यासाठी माणसाला रात्र रात्र जागावे लागतात, तेव्हा कुठं माणसाच्या जीवनात बदल घडत असतो. उदाहरणार्थ, एका गावच्या माणसाने असं ठरवलं होतं किंवा आपला मुलगा अधिकारी कर्मचारी घडूया. मग त्याने असं ठरवलं की आपली आर्थिक परिस्थिती ही हालाकीची आहे, म्हणून त्यानं व त्यांच्या एका नातेवाईकानं असं ठरवलं की आपण दोघांचीही मुलं शहरा ठिकाणी शिकण्यासाठी ठेवूया. मग या दोघांचीही मुलं शहरा ठिकाणी शिकण्यासाठी ठेवले. त्यातील एकाला एक घाण सवय होती, बिड्या पुड्या व थोडी थोडी ड्रिंक करण्याची, आणि एक मात्र भरपूर असे काबड कष्ट करत होता. त्याला आई वडिलांच्या कष्टाची जाण होती, म्हणून तो काबड कष्ट करत होता आणि त्यांच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न करत होता. ज्याला आई वडिलांच्या कष्टाची जाण होती आणि तो काबाड कष्ट करत होता, तो लागला आणि जो फक्त पुड्या काड्या म्हणजेच बाई बाटली पत्ती मटका गुटखा यांच्या नादी लागला, तो घरीच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी बाई बाटली पत्ता मटका गुटखा अशा कितीतरी वाईट व्यसनापासून लांब राहावं, तेव्हाच माणसाचा सामाजिक, राजकीय, आर्थिक विकास होऊ शकतो, नसता माणसाची प्रगती होऊ शकते. एवढंच ठिकाणी सांगतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि ते सुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगितलं. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.